नमस्कार. योग्य वेळी योग्य पुस्तक वाचायला मिळालं की आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. माणसाची चूक काय आहे माहीत आहे? तो किंमत असलेल्या ठिकाणी कमी आणि किंमत नसलेल्या ठिकाणी जास्त घुटमळतो. नकारात्मक नात्यांमुळं आपल्यातील आत्मविश्वास कमी होतो आणि आपले सामर्थ्य आपण गमावून बसतो. अशी नाती आपला आत्मविश्वास, आपले सुख हिरावून घेतात. या नात्यांपासून वेळीच सावध होऊन स्वतःला त्यातून मुक्त करणं म्हणजे मोकळा श्वास घेणं होय. जीवनात आनंदी राहण्यासाठी, मानसिक आनंदासाठी अशा नात्यांना तिलांजली देणं काही वाईट नाही. अशी नाती मग जवळची असोत वा दूरची, वेळीच सावध होणं गरजेचं आहे. केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर जीवन जगण्याचं शहाणपण शिकवतो तो खरा गुरु. धन्यवाद.